स्वातंत्र्य सेनानी गंगाप्रसाद अगरवाल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस पंडित दीनदयाळ उपाध्याय भरती मेळावा संपन्न. वसमत इथं बेरोजगारासाठी नोकरी मेळाव्याचं आयोजन. आज दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी स्वातंत्र्य सेनानी गंगाप्रसाद अगरवाल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, वसमत नगर, जिल्हा हिंगोली इथं कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, हिंगोली व स्वातंत्र्य सेनानी गंगाप्रसाद अगरवाल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, वसमत नगर, जिल्हा हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थेमध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय भरती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे प्राचार्य एस. एल. कोंडावार, तर प्रमुख पाहुणे म्हणून वसमत येथील उपविभागीय अधिकारी श्री विकास माने तसेच कौशल्य विकास रोजगार कौशल्य उद्योग उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, हिंगोली येथील सहाय्यक आयुक्त आर. एम. कोल्हे हे उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपल्यामध्ये असलेले कला, कौशल्य व इतर तांत्रिक शिक्षणाचा उपयोग करून समाजासाठी करून आस्थापनामध्ये त्याचा उपयोग झाला तर रोजगार नक्की मिळेल असा कानमंत्र दिला. तर कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त यांनी विद्यार्थ्यांना नोकरीची अपेक्षा करताना नोकरी देणाऱ्यांचा विचार करून प्रामाणिकपणे काम केलं तर चांगल्या प्रकारचं वेतन मिळेल असं सांगितलंय. अध्यक्षीय भाषणात संस्थेचे प्राचार्य यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षण क्षेत्रात तांत्रिक किंवा उच्च शिक्षण जसे ITI, diploma, पदवी उत्तीर्ण झाल्यानंतर घरापासून दूर जाण्याची तयारी ठेवून प्रामाणिकपणे मेहनत केली तर नोकरी नक्कीच मिळेल व दिवसेंदिवस प्रगती होईल असं सांगून नोकरी घेणाऱ्याऐवजी नोकरी देणारे तयार व्हावेत, यामुळं स्वयंरोजगारासाठी सुद्धा प्रयत्न करण्याचे आवाहन केले. आज रोजी ज्या औद्योगिक आस्थापना किंवा वित्तीय आस्थापना विद्यार्थ्यांची निवड करण्यासाठी आलेले होते त्यांच्या निवडीसाठी शुभेच्छा दिल्या. आज रोजी झालेल्या सदर मेळाव्यामध्ये जवळपास 30 ते 40 विद्यार्थ्यांचे निवड मुलाखतीद्वारे करण्यात आली आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कौशल्य विकास विभागातील मॉडेल करिअर सेंटरचे श्री टोंपे, लोखंडे, श्री कदम, श्री पांडे तसेच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था वसमतनगर येथील गट निदेशक टी. जे. झाण, शिल्प निदेशक श्री जी. आर. कौरवार, एमेवार गणेश कानगुले, वानखडे, सचिन पडघन, शिल्प निदेशिका श्रीमती हणमंतकर व मुख्य लिपिक श्री खुपसे, वरिष्ठ लिपिक श्रीमती शहारे, कनिष्ठ लिपिक दळवी व संस्थेतील कर्मचारी भालेराव, साळवे, सोळंके, भालशंकर तसेच प्रशिक्षणार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Dhumakul Maharashtra News साठी वसमत प्रतिनिधी बालाजी पांचाळ.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.